दुसऱ्या महायुद्धानंतर अवघ्या 5 वर्षात जग पुन्हा एकदा एका मोठ्या युद्धाच्या खाईत ओढलं गेलं. हे होतं कोरियन युद्ध. या युद्धाला अनेकदा विसरलेलं युद्ध असंही म्हणतात. पण खरं सांगायचं तर ही एका अशा नाट्यमय संघर्षाची गोष्ट आहे, ज्यात दोन्ही बाजू विजयाच्या अगदी जवळ आणि पराभवाच्या अगदी काठावर पोचल्या होत्या.
आणि हे वाक्य या युद्धाचं एकदम अचूक वर्णन करतं. हा संपूर्ण संघर्ष एखाद्या लंबकासारखा होता, जो सतत एका टोकापासून दुसऱ्या टोकाकडे झुलत होता. चला तर मग या युद्धाच्या हिंदोळ्यांचा प्रवास कसा होता हे जरा जवळून समजून घेऊया.
तर या सगळ्याची सुरुवात झाली दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीनंतर. कोरियाला 35 वर्षांच्या जपानी राजवटीतून स्वातंत्र्य तर मिळालं, पण महासत्तांनी त्याला तात्पुरतं असं म्हणून 38व्या समांतर रेषेवर विभागून टाकलं. उत्तरेकडे सोव्हिएट युनियन आणि दक्षिणेकडे अमेरिकेच्या पाठिंब्याने दोन वेगळी राष्ट्र जन्माला आली.
आता या दोन सैन्यांमध्ये ना जमीन अस्मानाचा फरक होता. उत्तरेकडे किम इल सुंग यांच्या सैन्याला सोव्हिएट युनियनकडनं रणगाडे मिळाले होते आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे चीनी गृहयुद्धात लढलेले हजारो अनुभवी सैनिक होते. याच्या अगदी उलट दक्षिणेकडील सैन्याकडे रणगाडे जवळजवळ नव्हतेच आणि त्यांची ताकदही खूपच कमी होती.
आणि याच लष्करी ताकदीच्या जोरावर 25 जून 1950 रोजी उत्तर कोरियाने अचानक हल्ला चढवला. हा हल्ला इतका जबरदस्त आणि अनपेक्षित होता की दक्षिण कोरियन आणि सुरुवातीला आलेल्या अमेरिकन फौजांची अक्षरशः पळताभुई थोडी झाली. विचार करा, फक्त 3 दिवसात राजधानी सिऊल उत्तरेच्या ताब्यात होती.
पण इथूनच युद्धाच्या सगळ्यात नाट्यमय पर्वाला सुरुवात झाली. पुढच्या काही महिन्यात युद्धाचा तो लंबक इतक्या वेगाने फिरला की दोन्ही बाजूंनी युद्ध जवळपास जिंकलं आणि हरलं सुद्धा.
ही टाईमलाईन बघा, म्हणजे लक्षात येईल. जूनमध्ये संयुक्त राष्ट्रांचे सैन्य पुसान नावाच्या एका छोट्याशा कोपऱ्यात अडकलं होतं. पराभव अगदी समोर दिसत होता. पण सप्टेंबरमध्ये जनरल मॅकआर्थरच्या एका धाडसी योजनेने सगळं चित्र पालटवलं. ऑक्टोबरपर्यंत तर संयुक्त राष्ट्रांचे सैन्य उत्तर कोरियाची राजधानी जिंकून थेट चीनच्या सीमेवर पोहोचले होते. आणि मग नोव्हेंबरमध्ये चीनने युद्धात उडी घेतली आणि पुन्हा एकदा सगळं चित्र उलटं झालं.
मॅकआर्थरचा आत्मविश्वास असा होता. इंचॉन लँडिंग ही एक खूपच जोखमीची पण तितकीच हुशारीची योजना होती. शत्रूच्या थेट मागच्या बाजूला उतरून त्यांची रसदच तोडून टाकायची आणि झालंही तसंच. या एका चालीमुळं उत्तर कोरियन सैन्याची आघाडी पूर्णपणे कोलमडली. युद्धाची दिशाच बदलून गेली होती.
इंचॉनच्या यशानंतरचा तो सगळा आत्मविश्वास या एका वाक्यात विरून जातो. चीनचा हल्ला अनपेक्षित होता, प्रचंड होता आणि भयंकर होता. रात्रीच्या अंधारात रणशिंग फुंकत लाखो चीनी सैनिक चालून आले आणि संयुक्त राष्ट्रांच्या सैन्याची अक्षरशः वाताहत झाली.
चोसिन जलाशयासारख्या ठिकाणी, जिथे गोठवणारी थंडी होती, त्या परिस्थितीत चीनी सैन्याच्या वेढ्यात अडकलेल्या सैनिकांची अवस्था कल्पना करण्यापलीकडची होती. पण अशा परिस्थितीतही त्यांचा निश्चय या वाक्यातून दिसतो की ही माघार नाहीये, हा फक्त एका नव्या दिशेने केलेला संघर्ष आहे.
1950च्या त्या नाट्यमय उलथापालथीनंतर युद्धाचं स्वरूप पूर्णपणे बदलून गेलं. आता हे वेगवान हालचालींचं युद्ध राहिलं नाही, तर एका जागी खिळून लढलं जाणारं एक रक्तरंजित युद्ध बनलं.
युद्ध पुन्हा त्याच 38व्या समांतर रेषेच्या आसपास स्थिरावलं. दोन्ही बाजूंनी खंदक खोदले आणि जणू काही पहिल्या महायुद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली. ओल्ड बॉल्डी आणि पोक चॉप हिल अशा नावांच्या टेकड्यांवर इंच इंच जमिनीसाठी हजारो सैनिक मारले गेले.
आणि हा आकडा खरंच धक्कादायक आहे. युद्धाच्या या कोंडीच्या काळात, म्हणजे जवळपास 2 वर्ष, अमेरिकेची जी एकूण जीवितहानी झाली, त्यापैकी जवळपास 45% हानी याच काळात झाली. यावरून या टप्प्याची भीषणता लक्षात येते.
या काळात अनेक महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. जनरल मॅकआर्थरच्या काही वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्यांना पदावरून हटवण्यात आलं. आकाशात अमेरिकन आणि सोव्हिएट वैमानिकांमध्ये आधुनिक जेट विमानांची एक वेगळीच लढाई सुरू झाली, जिला मिग ॲली म्हणून ओळखलं जातं. आणि जमिनीवर शांततेची चर्चा सुरू असतानाही लहानपोठ्या लढायांमध्ये रक्त सांडतच राहिलं.
अखेर 27 जुलै 1953 रोजी युद्धविराम झाला. पण ही एक विचित्र शांतता होती, कारण या करारामुळे लढाई थांबली, पण युद्ध अधिकृतपणे कधीच संपलं नाही. मग प्रश्न येतो की विजेता कोण? बरं, दक्षिण कोरिया आणि संयुक्त राष्ट्रांचं म्हणणं होतं की त्यांनी आक्रमण थोपवलं, त्यामुळे तो त्यांचा विजय होता. तर उत्तर कोरिया आणि चीनचा दावा होता की त्यांनी अमेरिकेसारख्या महासत्तेला रोखून धरलं आणि आपलं अस्तित्व टिकवलं, हा त्यांचा विजय होता. म्हणजे प्रत्येकाचे आपापल्या ध्येयांनुसार विजयाचे दावे होते.
पण या विजयाच्या दाव्यांमागे एक खूप मोठी मानवी शोकांतिका लपलेली आहे. या स्लाइडवर नजर टाका. दोन्ही बाजूंच्या लष्करी हानीपेक्षा सामान्य नागरी लोकांची जीवितहानी कितीतरी पटीने जास्त होती. या युद्धात अंदाजे 25 लाखांहून अधिक सामान्य नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता.
आणि या युद्धाचा सर्वात मोठा वारसा म्हणजे ही विभागलेली सीमा. आज 70 वर्षानंतरही उत्तर आणि दक्षिण कोरियामध्ये शांतता करार झालेला नाही. दोन्ही देशांना विभागणारी डिमिलिटराइज्ड झोन किंवा DMZ ही आजही जगातील सर्वात सशस्त्र सीमांपैकी एक आहे. त्यामुळे हा प्रश्न उरतोच की जेव्हा लाखो निरपराध लोक मारले जातात आणि एक देश कायमचा विभागला जातो, तेव्हा अशा युद्धात विजयाचा नेमका अर्थ काय असतो? हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.